पिंपळनेर प्रतिनिधी. पिंपळनेर येथील वरिष्ठ महाविद्यालयातील गॅदरिंगमधील रंगारंग कार्यक्रमात तहसीलदारांनी आणली रंगत. आदिवासी गाण्यावर धरला ठेका. महाविद्यालयीन दिवस आठवल्याने आनंद आवरता आला नाही. तहसीलदार दत्तात्रय शेजूळ. पिंपळनेर येथील कर्मवीर आमदार माननीय पाटील कला वाणिज्य व कैलासवासी अण्णासाहेब एन. के. पाटील विज्ञान वरिष्ठ महाविद्यालयाचे गॅदरिंग सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर एल. बी. पवार यांनी नटराज पूजन करून व श्रीफळ वाढवून केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, संचालक हिरामन गांगुर्डे, पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, प्राध्यापक एस. डी. पाटील, अनिल बोराडे, भरत बागुल, गॅदरिंग प्रमुख डॉक्टर प्राध्यापक सतीश मस्के, समन्वयक डॉक्टर प्राध्यापक एस. पी. खोडके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या कलागुणांचा आविष्कार दाखवत अहिराणी, आदिवासी व हिंदी चित्रपटातील विविध गीतांवर धमाल डान्स केले व प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्राध्यापक कृष्णा वसावे व प्राध्यापक एल. जे. गवळे यांनी केले, तर परीक्षक म्हणून डॉक्टर प्राध्यापक ए. जी. खरात, प्राध्यापक सी. एन. घरटे यांनी केले, तर आभार डॉक्टर कृष्णा वसावे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व प्राध्यापक, प्राध्यापक एकत्र कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
बायको गेली दादा, गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी.
क्या नजारा है! अरे. शबीर साहेबांना विनंती आहे की आपण स्टेजवर येण्याचे करावं.